गेल्या अनेक दिवसांपासून वेगवेगळ्या चर्चा आपण नेहमीच ऐकतोय. नुकतेच विधानसभा निवडणूक झाली आहे. या विधानसभा निवडणुकीत डॉक्टर परदेशींनी कमालीची तगडी लढत दिली आहे. तात्पुरते भाजप सोडून ठाकरेंच्या सेनेत त्यांनी प्रवेश केला होता. तिकीट मिळालं, पराभव सहन केला. पुन्हा नगरपालिकेच्या कार्यकर्त्यांच्या या सवालाला परदेशींनी पुन्हा भाजपमध्ये प्रवेश करून उत्तर दिलंय. नगरपालिकेचं काय, हाच सवाल कार्यकर्त्यांचा होता. खरं तर भाजपकडून ठाकरेंच्या शिवसेनेत जाण्यापूर्वीच जय पराजयावर भाजपचं कमबॅक होईल असं ठरलं की काय असंच वाटतं. पण या निवडणुकीत त्यांच्या खांद्याला खांदा लावत काम करत काम केलं ते म्हणजे नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष बाळूशेठ संचेती आणि माजी उपनगराध्यक्ष अखिल शेठ यांनी. आता विधानसभा हातातून निसटल्यानंतर नगरपालिकेत ताकद लावून पालिका कुठल्याही परिस्थितीत आपल्या ताब्यात घ्यायची, पण यावेळी ताकदीनं नाही तर डोक्यानं, असं त्यांनी ठरवलं आहे. या रिपोर्टमध्ये आपण चर्चा करूया डॉक्टर दिनेश परदेशींच्या टीम मधील नेत्यांचं प्लॅन ए, प्लॅन बी आणि प्लॅन सी वर त्यांनी कसं काम केलंय ते पाहूयात. बिंदासचा हा स्पेशल आखाडा रिपोर्ट. नमस्कार, मी प्रवीण पाटील. बिंदास बातम्यांच्या निर्भीड व्यासपीठावर तुम्हा बिंदास दर्शकांचं मनपूर्वक स्वागत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी यावेळी नगरपालिका निवडणूक जी आहे ती कुणाच्या पथ्यावर पडेल, कुणाच्या ताब्यात जाईल आणि कुठल्या कारणानं जाईल यावरती आपली प्रतिक्रिया देऊन चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. विधानसभेला डॉक्टर दिनेश परदेशी यांनी जोरदार बॅटिंग केली. जवळपास गावागावामध्ये घराघरापर्यंत पोहोचण्याचं काम त्यांनी केलं. अशी स्थिती वाटत होती की धुमशान झालेल्या या निवडणुकीत डॉक्टर दिनेश परदेशी ही जबरदस्त लढत दिली. खरं तर या लढतीत त्यांना अनेक जणांनी साथ दिली. दिग्गजांपैकी अनेकांनी वेगवेगळ्या प्लॅनच्या माध्यमातून यावेळी वार खाली जाणार नाही यासाठी पूर्वतयारी करून ठेवली. प्रतिष्ठेची मानली जाणारी आता वैजापूर नगरपालिकेची ही निवडणूक मात्र काहीशी वेगळी होणार यात शंका नाहीये. डॉक्टर दिनेश परदेशींचा पहिला प्लॅन म्हणजेच प्लॅन ए. यात डॉक्टर दिनेश परदेशींनी विधानसभा होताच घुमजाव करत मास्टर स्ट्रोक घेतलाय आणि सामंजस्याची भूमिका घेत पुन्हा भाजपमध्ये प्रवेश केला. मात्र प्रवेश करत असताना त्यांनी ठाकरे सेनेचे नेते अविनाश गलांडे, बाळासाहेब संचेती, मंजारी गाडे आणि मर्चंट बँकेचे चेअरमन राहिलेले विशाल सेठ संचेती यांनी सुद्धा भाजप पक्षात प्रवेश करत वैजापूरकरांना मोठा धक्का दिला. आता यात निरीक्षणाची बाब म्हणजे जेव्हा डॉक्टर दिनेश परदेशी विधानसभेची निवडणूक लढले तेव्हा ते कधीच तत्कालीन सत्ताधारी आणि आत्ताचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह सरकारवर टीकात्मक बोलले नाही. यामुळे ठाकरेंच्या शिवसेनेत असतानाही डॉक्टर परदेशींचं बीजेपी कनेक्शन पक्क होतच असं म्हणायला हरकत नाही. त्यानंतर थेट फडणवीसांसोबतच्या परदेशींच्या भेटी, शिल्पाताईंचं परदेशींचं रक्षाबंधन आणि पाक्षिक हालचालीमध्ये वैजापूरच्या राजकारणात महत्वपूर्ण घेतले गेलेले निर्णय परदेशींच्या रिमोट कंट्रोलवर घडू लागले. याचा अर्थ असा की विधानसभा निवडणूक होईपर्यंत भाजपने वैजापूरचा रिमोट कंट्रोल हा डॉक्टर परदेशींच्याच हातात ठेवला होता असं म्हणायला हरकत नाही.
प्रचारात असताना डॉक्टर परदेशी ऐवजी टीकात्मक भाषणाकरिता अविनाश गलांडे हे सेनापती व्हायचे. या सर्व गोष्टी संयमानं लढत देऊन पुन्हा अनेक नगरसेवकांना सोबत घेत, आघाडीच्या टॉपच्या नेत्यांना सोबत घेऊन डॉक्टर दिनेश परदेशींनी भाजपचा कंट्रोल नव्या ताकदीनं सक्रिय केला. अर्थात हे सगळं एक प्लॅन एचं प्लॅनिंग होतं असंच म्हणावं लागेल. आता हाच प्लॅन ए नगर परिषदेच्या निवडणुकीत डॉक्टर दिनेश परदेशींना उपयोगी पडणार. चला तर मग प्लॅन बी काय आहे, कोण आणि कसा आहे? प्लॅन बी मध्ये अखिल शेठ यांचा चाहता वर्ग आणि डॉक्टरांना आजवर साथ देणारा मुस्लिम वर्ग, बीजेपीचा अजेंडा आणि विचारधारा ही काही मुस्लिम बांधवांना न पटणारी असल्यानं सावध पवित्रा घेत सल्ल्या सल्ल्यानं अखिल शेठ यांनी आपला मुलगा नगरसेवक शेख रियाद याच्यासह माजी नगरसेवक आणि पदाधिकाऱ्यांसह आमदार सतीश चव्हाणांच्या उपस्थितीत राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादांच्या राष्ट्रवादीच्या घड्याळाकडे मोर्चा वळवून प्रवेश केला. यामुळे हिंदू मुस्लिमांची मते आता सहज नगर परिषदेच्या पार्श्वभूमीवर आपल्या पारड्यात पडतील हे फिल्डिंग पक्क समजलं जात आहे. हा प्लॅन बी डॉक्टर दिनेश परदेशींच्या पथ्यावर पडणारच यात शंका नाही, कारण दिलेल्या माहितीतील सर्व मंडळी 2025च्या या नगर परिषदेच्या दुसऱ्या महायुद्धात एकाच व्यासपीठावर दिसतील. प्लॅन सी मध्ये कोण आणि कसं? खरं तर भाऊ आप आगे बढो हम आपके साथ याचा नारा देत विधानसभेच्या पहिल्या महायुद्धात पंकज ठोंबरे आणि ठोंबरे कुटुंबीय महायुतीच्या उमेदवारास साथ न देता थेट मविआच्या उमेदवारास साथ देण्यास रस्त्यावरच्या मतांच्या लढाईत सहभागी झाले आणि विधानसभेचं वातावरण निवळताच पुन्हा सर्व काही जैसे ते करत महायुतीचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवारांच्या राष्ट्रवादीची घड्याळ त्यांनी पुन्हा हातात बांधली. आता ही सर्व मातब्बर मंडळी, याशिवाय ठाकरेंच्या शिवसेनेत सुद्धा आता आपण जर बघितलं तर डॉक्टर दिनेश परदेशींचे संबंध आजही चांगलेच आहे. त्यामुळे नगर परिषद निवडणुकीच्या आखाड्यात हाच प्लॅन सी डॉक्टर दिनेश परदेशींना उपयुक्त ठरेल अशी चर्चा राजकीय वर्तुळात तग धरून आहे. फडणवीसांसोबत असलेला राजकीय सलोखा आणि मैदानात सोबत असलेले दिग्गज यांनी साथ दिली तर मतदार राजा यावेळी आपली भूमिका कशी ठेवतो हे पाहणं अधिक औत्सुक्याचं ठरेल. या सर्व विश्लेषणावर आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया प्लॅन ए, प्लॅन बी आणि प्लॅन सी याबद्दल आपल्याला काय वाटतं? व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये आपलं मत नक्की कळवा. पुन्हा भेटूया एका नव्या रिपोर्टमध्ये नवा विषय घेऊन. पाहत राहा Bindass News.